नमस्कार. छत्रपती संभाजीनगरमधून एक अशी बातमी समोर आली आहे ज्याने खरं तर संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडलंय. ही फक्त एका गुन्ह्याची कहाणी नाहीये, तर ही घटना आपल्या समाजातील सुरक्षेवर खूप मोठे आणि गंभीर प्रश्न निर्माण करते. चला जाणून घेऊया नेमकं काय घडलं. केवळ एका चुकीच्या दरवाजावर ठोठावल्याची किंमत त्या महिलेला आयुष्यभराची वेदना देऊन गेली. हे एकच वाक्य या संपूर्ण घटनेची तीव्रता सांगायला पुरेसं आहे. विचार करा, एका इतक्याशा चुकीची किती मोठी आणि भयानक किंमत त्या महिलेला चुकवावी लागली. या सगळ्याची सुरुवात झाली एका अगदी छोट्या पण तितक्याच विनाशकारी चुकीमधून. बघूया नेमकं काय झालं होतं. तर पीडित महिला साधारण तीस वर्षांची, एका खाजगी रुग्णालयात काम करते. ती तिच्या एका मित्राला भेटायला म्हणून एका हॉटेलमध्ये गेली होती. म्हणजे सगळं अगदी सामान्य होतं, पण पुढे काय वाढून ठेवलंय याची तिला जराही कल्पना नव्हती. आणि इथेच इथेच सगळं गणित चुकलं. तिच्या मित्राची रूम होती पाचशे पाच, पण ती चुकून पोहोचली रूम नंबर दोनशे पाचच्या दारासमोर. फक्त एका आकड्याचा फरक. पण याच एका आकड्याच्या चुकीमुळे तिच्या आयुष्यात जे वादळ आलं त्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. त्या बंद दाराच्या मागे जे काही घडलं ते खरंच मानवतेला काळीमा फासणारं होतं. पाहूया त्या रात्री नेमकं काय घडलं. तर त्या रूम नंबर दोनशे पाचमध्ये घनश्याम भावलाल राठोड, ऋषिकेश तुळशीराम चव्हाण आणि किरण लक्ष्मण राठोड हे तिघेजण बसले होते आणि त्यांची दारू पार्टी सुरू होती. महिलेने दरवाजा ठोठावताच त्यांना जणू एक आयती शिकारच सापडली. तिनं दरवाजा ठोठावताच क्षणी त्या नराधमांनी तिला सरळ आत ओढलं. तिला प्रतिकार करायला, मदतीसाठी ओरडायला किंवा तिथून पळून जायला कोणतीही संधीच मिळाली नाही. तिला खोलीत ओढल्यानंतर त्या तिघांनी आधी तिला जबरदस्तीने दारू पाजली आणि मग संपूर्ण रात्र त्या तिघांनी तिच्यावर आळीपाळीने लैंगिक अत्याचार केला. एका साध्या भेटीचा शेवट इतक्या भयानक रात्रीत होईल असं कुणाला स्वप्नातही वाटलं नसेल.
पण इतकं सगळं सोसूनही ती महिला हार मानणाऱ्यांपैकी नव्हती. ती खचली नाही. तिने न्यायासाठी जो लढा दिला तो तिच्या धैर्याची खरी ओळख आहे.
रात्रभर हे सगळं सहन केल्यावर पहाटे तीन ते चारच्या दरम्यान तिला एक संधी मिळाली आणि तिने ती संधी साधली. त्या नराधमांच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घेतली. पण ती तिथेच थांबली नाही, घाबरून कुठे लपली नाही, तर थेट वेदांतनगर पोलीस स्टेशन गाठलं.
तिने उचललेली पावलं खूप महत्वाची होती. आधी त्या नराधमांपासून सुटका, त्यानंतर थेट पोलीस स्टेशन गाठणं आणि तिथे जाऊन घडलेला सगळा प्रकार पोलिसांना सांगणं. तिच्या याच धाडसामुळे पुढची कारवाई इतक्या वेगाने होऊ शकली.
पीडितेने जे धाडस दाखवलं त्याला पोलिसांनीही तितक्याच वेगाने प्रतिसाद दिला. पोलिसांची कारवाई खरंच खूप वेगवान आणि कौतुकास्पद होती.
तिने तक्रार देताच पोलिसांनी एक क्षणही वाया घालवला नाही. त्यांनी तात्काळ तपासाची चक्र फिरवली, कारण त्यांना माहीत होतं की प्रत्येक मिनिट महत्वाचा आहे.
तपासाची सूत्र वेगाने फिरली. सगळ्यात आधी हॉटेलमधलं सीसीटीव्ही फुटेज तपासलं गेलं, जो एक मोठा पुरावा होता. आणि त्याचवेळी आरोपींना पकडण्यासाठी एक खास पथक रवाना करण्यात आलं.
फक्त तीन तास. हो, अगदी बरोबर. तक्रार दाखल झाल्यापासून फक्त तीन तासांच्या आत पोलिसांनी ही कारवाई पूर्ण केली. पोलिसांच्या या जलद कारवाईमुळे तक्रार दाखल झाल्यापासून अवघ्या तीन तासात त्या तिन्ही आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या. आता या घटनेत पोलिसांची कारवाई नक्कीच वाखाणण्याजोगी आहे, पण ही घटना आपल्या समाजासमोर काही खूप मोठे आणि गंभीर प्रश्न उभे करते. सगळ्यात मोठा आणि मूळ प्रश्न हा आहे की अशी घटना घडतेच कशी? म्हणजे फक्त एक चुकीचा दरवाजा ठोठावला म्हणून एका महिलेला इतक्या मोठ्या आघाताला सामोरं जावं लागतं, ही आपल्या समाजासाठी एका धोक्याच्या घंटेसारखं आहे. या घटनेमुळे अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर पुन्हा एकदा चर्चा होणं गरजेचं आहे, जसं की सार्वजनिक ठिकाणी महिला खरंच किती सुरक्षित आहेत, हॉटेल्सची काही जबाबदारी आहे की नाही, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा गुन्ह्यांना खतपाणी घालणारी ही विकृत मानसिकता कुठून येते, यावर आता गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे. पोलिसांची कारवाई जलद होती हे खरंच खूप चांगलं आहे, पण ही कारवाई गुन्हा घडल्यानंतरची आहे, म्हणजे ही एक प्रतिक्रिया आहे. गुन्हा घडूच नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण एक समाज म्हणून काय करत आहोत, हा खरा प्रश्न आहे.
आणि शेवटी हाच प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर उभा राहतो की केवळ कडक कायदे बनवणं आणि गुन्हा घडल्यावर जलद कारवाई करणं इतकं पुरेसं आहे का, की एका सुरक्षित समाजासाठी आपल्याला याच्याही पुढे जाऊन आपल्या विचारांमध्ये आणि आपल्या कृतींमध्ये बदल करण्याची गरज आहे? हा विचार खरं तर आपल्यापैकी प्रत्येकाने करायला हवा.
हे विश्लेषण जर आवडलं असेल तर आपल्या Marathi Vishva चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.